खानदेशची कुलस्वामिनी एकविरा देवी मंदिरात वटसावित्री पौर्णिमेनिमित्त कार्यक्रम झाला. देवीला 351 किलो आंब्यांचा नैवेद्य दाखविण्यात आला. तसेच पुरणपोळ्यांचाही महाप्रसादही देवीला दाखविण्यात आला. त्यानंतर मंदिर परिसरातून पालखी मिरवणूक काढण्यात आली. पालखीचे पूजन आमदार अनुप अग्रवाल यांच्या पत्नी श्रीमती अल्पा अग्रवाल, माजी महापौर प्रतिभा चौधरी आणि माजी महापौर चंद्रकांत सोनार यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी महिलांच्या हस्ते देवीची पूजा आणि आरती करण्यात आली. मंदिराचे विश्वस्त सोमनाथ गुरु म्हणाले, वटपौर्णिमेच्या शुभमुहूर्तावर आई एकविरा देवीच्या दर्शनासाठी खानदेशातील बहुसंख्य भाविक दर्शनासाठी येत असतात. आंब्याची आरास आणि पुरणपोळ्यांचा नैवेद्य हे या उत्सवाचे मुख्य आकर्षण असते. या निमित्ताने महिलांनी आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी आणि कुटुंबाच्या सुखासाठी आई एकविरा मातेकडे प्रार्थना केली आहे. साहजिकच सर्वत्र वातावरण भक्तिमय निर्माण झाले आहे.
ही एकविरा देवी व रेणुका माता मंदिर ट्रस्टच्या वतीने सालाबादप्रमाणे वटसावित्री पौर्णिमाचा उत्सव साजरा करण्यात आला. आज वटपौर्णिमा निमित्ताने आई भगवतीची पालखी सोहळ्याला विद्यमान आमदार अग्रवाल साहेब व त्यांच्या पत्नी यांच्या हातून पूजा करण्यात आली आणि महाप्रसाद देखील करण्यात आला. महाप्रसादाला आज आंब्याचा रस आणि पुरणपोळी आणि मसाले भात असा महाप्रसाद होता आणि सगळ्यांसाठी आमरस असा आई भगवती रसात 300 किलो आंब्याचा रस, आंब्याच्या आणि 111 पुरणपोळीचा भोग देण्यात आणि सगळ्यांना पुरण आणि रस मसाले भातचा प्रसाद देण्यात.